आपल्या सगळ्यांना पॅन कार्ड अलॉट करणारी, आपले सगळे आधार रिलेटेड ट्रान्झॅक्शन्स ऑथेंटिकेट करणारी, ई के वाय सीच्या ट्रान्झॅक्शनमध्ये आपल्याला डिजिटली मदत करणारी अशी जर एखादी कंपनी असेल आणि त्या कंपनीचा स्टॉक आपल्याला घेता आला तर नथिंग लाईक it, बरोबर? कारण जे डिजिटल इव्हॉल्युशन होतं आहे आपल्या भारतामध्ये सध्या किंवा सगळ्या गोष्टींचं जे डिजिटायझेशन सुरू आहे, यामधून हे जे होणारे ट्रान्झॅक्शन आहेत हे मल्टीफोल्ड वाढणार आहेत येणाऱ्या काही वर्षांमध्ये. आणि हे ट्रान्झॅक्शन्स वाढल्यामुळे कोणत्या कंपनीला फायदा मिळणार आहे, कोणत्या कंपनीला पैसे मिळणार आहेत, अशीच कंपनी तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, जी थोडेसे डिस्काउंटेड प्राईसला सुद्धा सध्या अवेलेबल आहे आणि ही माझ्यामते एक पोटेन्शियल मल्टीबॅगरसुद्धा असू शकते. अल्दो ही एक स्मॉल कॅप सेक्टरमधली कंपनी आहे, त्यामुळे थोडीशी रिस्की असू शकते. सो तुमचे रिस्क मॅनेजमेंटचे स्किल्स या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करताना नक्की वापरा. तर आपण जाऊया या कंपनीच्या काही महत्त्वाच्या स्टॅटिस्टिकल्स पॉईंट्सवर. जे पॅन सर्व्हिसेस आपण घेतो हे देण्यासाठी जवळजवळ सातशेपेक्षा सुद्धा जास्त डिस्ट्रिक्ट्समध्ये इंडियामधल्या या कंपनीचे सेंटर्स अवेलेबल आहेत. आणि आत्तापर्यंत पॅन सर्व्हिसेसमध्ये जर आपण बघितलं तर सत्तेचाळीस कोटी पॅन्स अलॉट केलेले आहेत या कंपनीने इंडियन्सना. सी आर एच्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्या वाढत आहेत सध्या. ई साईन ट्रान्झॅक्शन्स आहेत वेगवेगळ्या कॉर्पोरेटसाठी, कंपनीसाठी जे होत आहेत ते जवळजवळ आत्तापर्यंत क्युम्युलेटिव्ह बेसिसवरती अडतीस ते चाळीस हजार कोटीच्या आसपास या कंपनीने केलेत. ई के वाय सी ट्रान्झॅक्शनसुद्धा आपण बघू शकतो जे एकशे सदतीस कोटी या कंपनीच्या डिजिटल सर्व्हिसेसमधून एनेबल केलेले आहेत. आणि आधार ऑथेंटिकेशन जे आजकाल छोट्यातल्या छोट्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टीपर्यंत सगळ्या ठिकाणी आपल्याला लागतं ते सुद्धा ही कंपनी करते आणि आत्तापर्यंत दोनशे साठ कोटी आधार ऑथेंटिकेशन या कंपनीने केलेत. तसंच ऑनलाईन पॅन व्हेरिफिकेशनसुद्धा जवळजवळ एक हजार पंचेचाळीस कोटी या कंपनीने केलेत. या कंपनीचं नाव आहे प्रोटीएन ईगो टेक्नॉलॉजीज लिमिटेड. आपण प्रोटीएन असंच म्हणूया इन शॉर्ट या कंपनीला. तर ही मुळात एकोणीसशे पंच्याण्णव साली इन्कॉर्पोरेट झालेली कंपनी आणि सुरुवातीला एन एस डी एलचं जे ई गव्हर्नन्स इन्फ्रास्ट्रक्चर होतं या नावाने ही ओळखली जायची. या कंपनीचे जे सर्व्हिसेस आहेत या फक्त गव्हर्नमेंट्सलाच आहेत असं नाही आहे, तर जनरल पब्लिकला आहेत आणि गव्हर्नमेंटपासून जो रेव्हेन्यू मिळतो या कंपनीला हा निग्लिजिबल आहे. अदर दॅन गव्हर्नमेंटसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात रेव्हेन्यू मिळतो, तो येणाऱ्या स्लाईड्समध्ये मी कव्हर करणार आहे. Stay tune. या कंपनीने आत्तापर्यंत एकोणीस वेगवेगळे प्रोजेक्ट्स घेतलेले आहेत वेगवेगळ्या सात सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मिनिस्ट्रीजसाठी, जसं की टॅक्स इन्फॉर्मेशन नेटवर्क असेल म्हणजेच टीन असेल किंवा पॅन कार्ड इश्युअन्स असेल, सेंट्रल पेन्शन योजना असेल म्हणजेच एन पी एसशी सुद्धा रिलेटेड काम या कंपनीने कदाचित केलेलं असू शकतं. ही कंपनी एक मार्केट लीडर आहे. जेव्हा आपण पॅन सर्व्हिस प्रोव्हायडिंगबद्दल बोलतो, जवळजवळ पंचेचाळीस टक्के मार्केट यांच्याकडेच आहे, म्हणजेच एक प्रकारची मोनोपॉलीसुद्धा या कंपनीची आहे डिजिटल मार्केट्समध्ये. आणि या कंपनीचे जे प्रोसेसेस आहेत, पॅन ॲप्लिकेशन्स असतात जे I T गव I T डिपार्टमेंटसाठी होतात किंवा इतर गव्हर्नमेंट डिपार्टमेंटसाठी होतात, त्यामध्ये ती जवळजवळ दिवसाला एक लाख ते जवळजवळ महिन्याला वीस लाखापेक्षा जास्त इतके ट्रान्झॅक्शन्स ही प्रोसेस करते कंपनी. आणि जे टी डी एस रिटर्न्स आहेत वेगवेगळ्या कंपनीमध्ये वेगवेगळ्या इंडिव्हिज्युअल्सना सुद्धा हे करावे लागतात, तर हे टी डी एस रिटर्न्स आणि टॅक्स इश्युअन्सचा नंबर जो आहे या संदर्भातल्या ज्या डिजिटल सर्व्हिसेस आहेत यामध्ये सुद्धा या कंपनीचा अठ्ठेचाळीस टक्केचा मार्केट शेअर आहे. म्हणजेच यामध्ये सुद्धा या कंपनीची मोनोपॉली आहे एक प्रकारची. आणि जसं मी तुम्हाला आधी बोललो होतो त्याप्रमाणे जिओग्राफिकल प्रेझेन्स जर आपण बोललो तर सातशेपेक्षा जास्त डिस्ट्रिक्ट्समध्ये ही कंपनी आहे आणि जवळपास ऐंशी हजार सर्व्हिस सेंटर्स आहेत या कंपनीचे. वेगवेगळे नोडल ऑफिसेस आहेत सव्वीस हजारच्या आसपास आणि सत्याऐंशी हजार पॉईंट्स ऑफ प्रेझेन्स आहेत अक्रॉस ओव्हरऑल इंडिया. त्यामुळे फक्त ऑनलाईनच नाही तर ऑफलाईन नेटवर्कसुद्धा या कंपनीचं खूप जास्ती स्ट्रॉंग आहे, जे या कंपनीला फंडामेंटली खूप स्ट्रॉंग बनवतं. या कंपनीच्या मॅनेजमेंटचं असं म्हणणं आहे की ते सध्या इंडियाची जी डिजिटल पेमेंट इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्यामध्ये रिव्होल्युशन आणतात आणि ते रिव्होल्युशन ड्राईव्ह करतात. एका पद्धतीने पायनियरिंग आहे हे. आणि याची महत्त्वाची तीन कारणं आहेत. ते म्हणजे त्यातलं पहिलं कारण म्हणजे रायझिंग वर्किंग एज पॉप्युलेशन, म्हणजेच जे काम करणारा एज ग्रुप आहे पंचवीसपासून ते पंचेचाळीस असेल, पन्नास असेल, हा वाढत जाणार आहे येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये आणि हा एक पॉझिटिव्ह फॅक्टर आहे. दुसरं म्हणजे रायझिंग पर कॅपिटा इन्कम. इंडियाचा वाढणारा जी डी पी असेल आणि इंडियाची ग्रोथकडे होणारी वाटचाल असेल यातून आपलं पर कॅपिटा इन्कम वाढणार आहे आणि हे वाढल्यामुळे जे डिजिटल सोल्युशन्स लागणार आहेत, ज्या सर्व्हिसेस लागणार आहेत या जास्तीत जास्त लोकांना लागतील आणि त्यामुळे या कंपनीची ग्रोथ होईल. आणि तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे इन्क्रीजिंग इंटरनेट पेनिट्रेशन. सध्या आपण पोस्ट जिओ एरामध्ये राहतो आणि आपल्याला माहितीच आहे इंटरनेट पेनिट्रेशन किती मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक घरापर्यंत इंटरनेट पोहोचलेलं आहे आणि अशा वेळेला डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर देणारी कंपनी किंवा डिजिटल पेमेंट सर्व्हिस देणारी कंपनी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये अजून जास्त मोठी होऊ शकते, considering the internet penetration in coming years. या कंपनीचा चार्ट आणि प्राईस ॲक्शन आपण बघणार आहे, कारण ही रिसेंटली लिस्ट झाली. पण त्याआधी आपण समजून घेऊया की या कंपनीचे बिझनेस व्हर्टिकल्स आणि रेव्हेन्यू मिक्स कशा पद्धतीचं आहे. तर आपण जेव्हा बघतो ई गव्हर्नन्स प्लॅटफॉर्म्स जे आहेत याच्या थ्रू जी सर्व्हिस देते ही कंपनी, ही बी टू बी आणि बी टू जी म्हणजेच बिझनेस टू बिझनेस आणि बिझनेस टू गव्हर्नमेंट या दोन्ही सर्व्हिसेसही देते. आणि यामध्ये ॲन्युइटी आणि ट्रान्झॅक्शन अशा दोन्ही पद्धतीचं रेव्हेन्यू यांना मिळतो, म्हणजेच पर ट्रान्झॅक्शन बेसिसवर सुद्धा मिळतो आणि लाँग टर्मच्या बेसिसवर सुद्धा मिळतो. ज्या सर्व्हिसेस ऑफर करते ही कंपनी बी टू जीमध्ये त्यामध्ये महत्त्वाची सर्व्हिस आहे ती म्हणजे एन पी एस, त्याचसोबत अटल पेन्शन योजना आणि टॅक्स इन्फॉर्मेशन नंबर. प्रत्येक कॉर्पोरेट युजरला, प्रत्येक कॉर्पोरेट एंटिटीला टिन काढावाच लागतो. त्याचसोबत प्रत्येक एम्प्लॉई जो आहे, इंडियामध्ये करोडोने एम्प्लॉईज आहेत, हे बरेचसे एन पी एसमध्ये, अटल पेन्शन योजनेमध्ये सुद्धा इन्व्हेस्ट करतात. हे सगळं एनेबलमेंट आहे जे वरच्या लेवलचं एनेबलमेंट आहे, म्हणजे सेकंड लेअरचं, हे सगळं ही कंपनी प्रोव्हाइड करते. त्यामुळे जस्ट इमॅजिन की केवढ्या प्रमाणात या कंपनीचं व्हॉल्यूम येणाऱ्या काळात वाढू शकतो. आणि दुसरा यांचा जो व्हर्टिकल आहे बिझनेसचा तो म्हणजे डिजिटल आयडेंटिटी. यामध्ये बिझनेस टू कन्झ्युमर म्हणजेच बी टू सी आणि बिझनेस टू बिझनेस म्हणजे बी टू बी अशा दोन पद्धतीच्या सर्व्हिसेस ही कंपनी देते. आणि ह्या कम्प्लिटली ट्रान्झॅक्शनल रेव्हेन्यू आहे, म्हणजेच पर ट्रान्झॅक्शन बेसिसचा रेव्हेन्यू. यामध्ये ही कंपनी पॅन इश्यू करते, त्याचसोबत पॅन आणि आधारचे ऑनलाईन ऑथेंटिकेशन व्हेरिफिकेशन करते, त्यासोबत ई के वाय सीच्या सर्व्हिसेस असतील, ई साईन असेल आणि आधारच्या रिलेटेड सर्व्हिस असतील. या सगळ्या सर्व्हिसेस एनेबल करणे, यासाठीचं एक डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर बनवणे, या स या सगळ्या पद्धतीची कामं या कंपनीकडे आहेत. आणि जर रेव्हेन्यूकडे आपण नजर टाकली तर गव्हर्नमेंटकडून मिळणारा रेव्हेन्यू या कंपनीला आहे फक्त बारा टक्केचा, व्हेअरॅज जो नॉन गव्हर्नमेंट रेव्हेन्यू आहे तो आहे एटी एट पर्सेंट.
म्हणजेच आपल्या बिझनेस ग्रोथसाठी, आपल्या मिळणाऱ्या रेव्हेन्यूसाठी किंवा प्रॉफिटसाठी पूर्णपणे ही कंपनी गव्हर्नमेंटवरती अवलंबून नाही आहे. त्यामुळे इन the long रनसुद्धा आपण यावरती एक बेट घेऊ शकतो, कारण बाकीचा बिझनेससुद्धा तेवढ्याच प्रमाणात एक्सपांड करण्याचा मॅनेजमेंटचा विचार दिसतो. आणि जर आपण व्हर्टिकल वाईज रेव्हेन्यू ग्रोथ बघितली तर टॅक्स सर्व्हिसेस आणि पेन्शन सर्व्हिसेस, टॅक्समध्ये आपला येईल टिन असेल किंवा पॅन इन्शुरन्स असेल, या ज्या सर्व्हिसेस आहेत आणि पेन्शन सर्व्हिसेस यामधून कंपनीला जवळजवळ सत्तेचाळीस आणि बत्तीस टक्के म्हणजे more than somewhere around eighty पर्सेंटच्या आसपासचा मार्केट शेअर किंवा रेव्हेन्यू ही कंपनी जनरेट करते, जो एक ह्यूज व्हॉल्यूम आहे. आणि त्याचसोबत ज्या बाकीच्या सर्व्हिसेस आहेत जसं की आयडेंटिटी असेल किंवा ओपन डिजिटल इकोसिस्टमची सर्व्हिस असेल आणि काही नवीन इनिशिएटिव्ह ही कंपनी येणाऱ्या काळामध्ये घेणार आहे, याचासुद्धा रेव्हेन्यू एक्सपांड करण्यावरती कंपनीचा भर आहे, जेणेकरून रेव्हेन्यू मॉडेल अजून बेटर होईल आणि यांची एकाच पद्धतीच्या रेव्हेन्यू मॉडेलवरची डिपेंडन्सी कमी होईल. सो आता आपण आलो आहे चार्टवरती. खरं तर प्राईस ॲक्शनमध्ये फार काही एक्सप्लेन करण्यासारखी गोष्ट या स्टॉकमध्ये नाही आहे, कारण हा स्टॉक रिसेंटली लिस्ट झाला आहे आणि लिस्टिंग प्राईस जी होती ती somewhere around eight hundred rupees होती आणि तिथून हा सरळ सरळ डबल झाला स्टॉक, म्हणजे सोळाशे पंच्याऐंशी रुपयापर्यंत या स्टॉकची किंमत गेली होती. पण सध्या जे काही मार्केटमध्ये करेक्शन आले त्यामुळे सिक्स्टीन एटी फाईव्हपासून डिरेक्टली वन थाउजंड सेवनपर्यंत हा स्टॉक खाली आला आहे. म्हणजेच मेजर प्रॉफिट बुकिंग कदाचित झालेलं असू शकतं. ज्यांनी आपले पैसे डबल केलेत त्या लोकांनी प्रॉफिट बुक केलेलं असू शकतं. त्यामुळे सध्याची जी लेवल आहे एक हजार सात रुपयाच्या आसपास हा स्टॉक सध्या ट्रेड करतोय. कदाचित हा व्हिडिओ ज्या तारखेला अपलोड होईल तेव्हा या स्टॉकची किंमत थोडीशी वरखाली असू शकते, पण मिड टर्मसाठी म्हणजेच एक ते दोन वर्षासाठी या कंपनीमध्ये तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करू शकता, तुमचा स्वतःचा ॲनालिसिस केल्यानंतर किंवा इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरचा सल्ला घेतल्यानंतर. मला पर्सनली हा स्टॉक चांगला वाटतोय दोन ते तीन कारणांसाठी, जे फंडामेंटल फॅक्टर्स मी तुम्हाला एक्सप्लेन केले त्यासाठी. आणि जर आठशेच्या सुद्धा खाली आला किंवा आठशे नव्वदच्या खाली जर स्टॉकने मेजर मूव दिली डाऊन साईडची तर मात्र यामध्ये तुम्ही स्टॉपलॉस घेऊन बाहेर पडू शकता. पण येणाऱ्या दोन ते तीन वर्षामध्ये जसं आपला डिजिटल प्लॅटफॉर्म्स आणि ओव्हरऑल डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरची ग्रोथ होईल त्या पद्धतीने या स्टॉकची सुद्धा खूप चांगली ग्रोथ होण्याची शक्यता जास्त आहे. मी माझे अनालिटिकल पॉईंट्स तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेत. I hope की हे तुम्हाला डिसिजन मेकिंगमध्ये मदत करतील. पण या व्हिडिओला कोणती इन्व्हेस्टमेंट टिप्स समजू नका, कारण मी I am not a SEBI registered research analyst. त्यामुळे तुमचा स्वतःचा अभ्यास करूनच मग या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करा. आणि आपली जी सिरीज आहे पडणाऱ्या मार्केटमध्ये किंवा थोड्याशा डाऊनसाईड असणाऱ्या मार्केटमध्ये चांगल्या व्हॅल्यूला डिस्काउंटेड प्राईसला मिळणारे स्टॉक्स आपण ज्यामध्ये शेअर करतोय, ज्याचा हा फोर्थ पार्ट आहे. ही सिरीज तुम्हाला आवडली असेल तर ही सिरीज, या सिरीजची प्लेलिस्ट, यामधले व्हिडिओज जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुमच्या व्ह्यूजमुळे मला मोटिवेशन मिळेल आणि अशा पद्धतीचे जास्तीत जास्त रिसर्च बेस्ड व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येईन. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यासाठी thank you very much. If you are liking this content then please consider subscribing the channel as well. Thank you very much. परत भेटूया पुढच्या अजून एक इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. Until then, bye bye.